मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना राबवल्या जातात त्या योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत असतो. आणि गेल्या काही दिवसापूर्वीच म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये सिडकोच्या जवळजवळ 48 भूखंडांची योजना जाहीर करण्यात आलेली आहे, जी नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये आहे. आणि त्यानंतर सिडकोने सांगितलं होतं की लवकरच दुकानांची योजनासुद्धा जाहीर केली जाणार आहे. तर आज मित्रांनो सिडकोच्या जवळजवळ 218 दुकानांची योजना जाहीर झालेली आहे आणि याच योजनेसंदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जे काही नवी मुंबईच्या विविध नोड्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हाऊसिंग स्कीम्स राबवल्या जातात, त्याशिवाय लोकांना स्वतःचा व्यवसाय करता यावा, ते मग छोटे व्यापारी असो किंवा मोठे व्यापारी असो, व्यावसायिक असो, कुणी असो, ते त्यांना जर आपल्या हक्काचं दुकान पाहिजे असेल, गाळा पाहिजे असेल तर नक्कीच सिडकोच्या माध्यमातून सुद्धा या गाळ्यांची योजना राबवली जाते. आता नव्यानेच सिडकोने लेटेस्ट आत्ता 218 जे काही दुकान आहेत त्यांची योजना आणलेली आहे. मागच्या वेळेस मित्रांनो आपण पाहिलेलं आहे की बामणडोंगरी जे काही रेल्वे स्टेशन आहे उलवे नोड्समधील, त्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा गृहप्रकल्प आहे त्याही ठिकाणी जवळजवळ 245 दुकानांची योजना राबवली होती आणि त्या योजनेसुद्धा चांगला प्रतिसाद लाभल्याचा आपण पाहिलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी आता नव्याने ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जी काही मित्रांनो सिडकोची 218 दुकानांची योजना जाहीर झालेली आहे ती आजच जाहीर झालेली आहे. आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि म्हणून जे काही नोड्स मी महत्त्वाचे सांगितले की जे काही वेगवेगळे नोड्स आहेत, म्हणजे Kharghar नोड्समध्ये सिडकोचा महास हाऊसिंग प्रकल्प आहे तिथे दुकानं उपलब्ध आहेत. स्वप्नपूर्ती हाऊसिंग स्कीम जे काय स्वप्नपूर्ती संकुल त्याही ठिकाणी घर उपलब्ध आहेत. taloja आहे किंवा kalamboli आहे, ghansoli आहे, dronagiri आहे, अशा वेगवेगळ्या नोड्समध्ये म्हणजे मागच्या 5 नोड्समध्ये जी काही लॉटरी जाहीर झाली होती सिडकोची त्या नोड्समध्ये ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमक्या दुकानाची किमती काय असणार आहे, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, याच्या संदर्भातलं माहिती पुस्तके लवकरच सिडकोच्या वेबसाईटला उपलब्ध केली जाणार आहे. पण सद्यस्थितीमध्ये नेमकं या जाहिरातीमध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, नेमकं योजनेचे वैशिष्ट्य काय आहे, त्याचे वेळापत्रक काय आहेत, हे सगळं आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सदर जाहिरात आहे सामना या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. सिडकोद्वारे ही वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी काय आहे, सिडकोच्या स्वप्नपूर्ती गृह संकुलासह जे स्वप्नपूर्ती कॉम्प्लेक्स त्याच्यासह taloja, kalamboli, ghansoli, Kharghar आणि dronagiri नोडमधील गृहसंकुलातील 218 दुकानांच्या विक्रीची योजना जी ई निविदा तथा ई लिलाव प्रक्रियेद्वारे या दुकानांची विक्री केली जाणार आहे.
पुढे पण याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? योजना क्रमांक 02 म्हणजे 2 cidco GM housing 2024-25 shops. संकेतस्थळ आहे मित्रांनो https://eauction.cidcoindia.com वरती तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. सिडकोतर्फे नवी मुंबईच्या वाणिज्यिक विकासाकरिता विविध योजनांद्वारे ई निविदा तथा ई लिलाव प्रक्रियेद्वारे दुकानांची विक्री करण्यात येते. या योजनेअंतर्गत सिडकोतर्फे नवी मुंबईतील सिडकोच्या स्वप्नपूर्ती संकुलासह taloja, kalamboli, ghansoli, Kharghar आणि dronagiri नोडमधील गृहसंकुलातील 218 दुकाने विक्रीकरिता उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या योजनेद्वारे लघु आणि मध्यम व्यावसायिकांना व्यवसायाच्या वृद्धीची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता ही नक्कीच खूप चांगली बाब आहे मित्रांनो, ज्यांना खरंच या ठिकाणी दुकानासाठी अर्ज करायचा ते नक्कीच करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते तुम्ही पहा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता योजनेची वैशिष्ट्ये: महामार्ग, रेल्वे, मेट्रो, अटल सेतू, MTHLद्वारे दुकाने असलेल्या गृहसंकुलांना उत्तम कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून नजीकच्या अंतरावर आहेत. सर्व पायाभूत सुविधांनी परिपूर्ण नोड्समधील 218 एवढ्या मोठ्या प्रमाणात दुकाने उपलब्ध आहेत. प्रेरक घटक नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि JNPT हे या ठिकाणी असणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा ऑनलाईन वेळापत्रक काय असणार आहे. सगळ्यांना प्रश्न पडला की ज्याचं टायमिंग काय असणार आहे, वेळापत्रक काय असणार आहे, तर आपण वेळापत्रकसुद्धा पाहूया मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं कधीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तर ऑनलाईन अर्ज नोंदणी दिनांक 16 जुलै 2024 रोजी 10 वाजता सुरू होईल, म्हणजे आजच त्याची नोंदणी सुरू झालेली आहे. ई निविदा तथा ई लिलाव संकेतस्थळावर अर्ज, अनामत रक्कम, अर्ज व प्रक्रिया शुल्क भरणा दिनांक 16 जुलै 2024 रोजी 10 वाजल्यापासून ते 16 ऑगस्ट 2024 रोजी 11 वाजेपर्यंत, म्हणजे रात्री 11 वाजेपर्यंत सुरू राहील. बंद निविदा ई निविदा दिनांक 16 जुलै 2024 ते सॉरी 16 जुलै 2024 सकाळी 10 ते 16 ऑगस्ट 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला बंद ई निविदा सादर करता येतील. ई लिलाव दिनांक 19/8/2024, म्हणजे ज्या ई लिलाव कधी होणार आहे ते 19 ऑगस्ट 2024 रोजी 10 वाजता ते दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत याचा ई लिलाव सुरू राहील. त्या दिवशी तुम्हाला ॲक्च्युअल त्या दुकानाची बोली लावायची आहे. आणि नंतर आहे मित्रांनो दिनांक निकाल 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि समजणार आहे मित्रांनो की नेमका कोणी जास्त बोली लावलेली आहे, कुणाला ही दुकानं मिळणार आहेत किंवा कोण याचा हकदार किंवा मालक होणार आहे. या ठिकाणी जे काही अधिक माहिती करता कृपया महाव्यवस्थापक गृहनिर्माण यांचे कार्यालय, तिसरा मजला, रायगड भवन, CBD, Belapur, Mumbai या ठिकाणी संपर्क साधावा असं सांगण्यात आलेलं आहे. जाहिरात प्रसिद्ध केली मित्रांनो, महाव्यवस्थापक गृहनिर्माण यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला आता नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये छोटी आणि मोठी दुकाने घेण्याची संधी या निमित्ताने उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. जे छोटे मोठे व्यवसाय आहेत, जे कोणी या ठिकाणी अर्ज करू इच्छितात त्यांच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे, यांचं नेमकं डिटेल्स काय आहेत, इतर सगळी माहिती आम्ही लवकरच वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत.
एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका जे काही 218 दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत ती दुकानं वेगवेगळ्या उत्पन्न असणाऱ्या लोकांसाठी आहेत, वेगवेगळ्या आकाराची आहेत आणि वेगवेगळ्या किमतीची आहेत. पण ही सगळी दुकानं eauction पद्धतीने अर्थातच ई लिलाव पद्धतीने विक्री केली जाणार आहे. त्याची लॉटरी निघणार नाही. जो व्यक्ती, जो अर्जदार सर्वात जास्त बोली लावेल त्याच व्यक्तीला, त्याच अर्जदाराला ते दुकान मिळणार आहे. आणि म्हणून आता नेमकं जे काही दुकानाचा एरिया आहे तो खूप छोटा आणि मोठा, वेगवेगळ्या आकाराची दुकानं आहेत मित्रांनो. म्हणजे घनसोली येथील जे काही शॉप्स आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे दुकान आहेत. खारघर स्वप्नपूर्ती येथील दुकान आहेत ते वेगवेगळ्या आकाराचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला छोटी दुकानं म्हणजे सलून टाकायचं असेल, भाजीपाल्याचं दुकान टाकायचं असेल, तिथून ते तुम्हाला चांगलं मोठं किराणा स्टोअर टाकायचं असेल, तुम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स बनवायचा असेल तरी तुम्ही ते मोठ्या मोठ्या आकारात सुद्धा काही दुकानं उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता याचं माहिती पुस्तिका मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत आपल्याला उपलब्ध होईल आणि त्याच्यानंतर नेमकं या दुकानाच्या किमती आणि कार्पेट एरिया संदर्भात आणि जे काही EMD आहे ते सगळ्या संदर्भात आपण संध्याकाळच्या वेगवेगळ्या भागातून सविस्तर माहिती पाहूया. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.